आपत्ती आहे.
मला वाटतं Maharashtra च्या जनतेच्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या आदरणीय शंकराचार्यांच्या मुखातून आलेल्या आहेत आणि ते सत्यच बोललेले आहेत की ज्या पद्धतीनं मिंदे सरकारने आमचे आमदार फोडून वर्षावरून ज्या पद्धतीनं उद्धवजी बाहेर आले, वर्षा सोडून तात्काळ आणि राजीनामा दिला, त्याबद्दल Maharashtra ला दुःखच आहे आणि तेच भावना मला वाटतं शंकराचार्यांनी बोलून दाखवली. त्यांचे वक्तव्य हे योग्यच आहेत. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला त्यांचा फायदा होईल.
सर, बावनकुळे.
पहिल्यांदा बावनकुळेंनी ज्या काही इथले कंपन्या Maharashtra तून उचलून गुजरातमध्ये गेल्या गेल्या आहेत, जसं आर्थिक केंद्र गेलं, डायमंड गेलं, पोर्ट्स गेले, त्याच्याबद्दल बावनकुळे बोलले तर बरं होईल. शेवटी योजना या जाहीर करताना कुठल्या बेसवरती योजना जाहीर केल्या, केवळ लोकसभेचा पराभव त्यांना पचवता आला नाही आणि केवळ ह्या ज्या योजना जाहीर करत असताना ह्याच्या वाटी खूप अभ्यास करावा लागतो, आर्थिक नियोजन करावं लागतं. आज Maharashtra जवळजवळ केवढ्या मोठ्या कर्जात अडकलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न याचं उत्तर आत्ता नाही मिळणार. चांगल्या योजना असतील, लोकांपर्यंत पोहोचणाऱ्या योजना असतील, आम्ही केल्याच ना उद्धवजी असताना महाविकास आघाडीने शेतकऱ्यांची कर्ज माफ केली, MUMBAI शहरातील 500 फुटापर्यंत घरांचा आपण असेसमेंट रद्द केला. अनेक आज जो सागरी किनारा मार्ग आहे तो उद्धवजींचीच देण आहे MUMBAI महापालिकेची. आणि तर महापालिकेच्या आम्ही जमवलेल्या एवढ्या वर्षाच्या डिपॉझिट यांनी केवळ खर्च केलाच नव्हे तर G20साठी पडदे लावण्यात आणि झाडं लावण्यामध्ये आणि कुंड्या लावण्यामध्ये त्यांनी खर्च केलेला आहे. हा हिशोब त्यांना द्यावा लागेल.
सर, काल पाहिलं की कोस्टल.
वरती पाणी सगळ्याच ठिकाणी जमलं, परंतु आता ह्याच्याबद्दल मला फारशी आयडिया नाही आहे कोस्टल रोडमध्ये पाणी का तुंबलं ते, परंतु आपल्याला कल्पना असेल की पहिल्यांदा मी महापालिकेच्या विरोधात जे पावसाळ्यापूर्वी जी कामं किंवा रस्त्याची कामं, गटाराची साफसफाई जी व्हायला पाहिजे ती झाली नव्हती, मी मोर्चा पण काढला होता. त्याच्यामुळे ह्या महापालिकेचं काय चाललं आहे तेच लोकांना आता कळत नाही. करप्शन वाढलं आहे, अधिकारी मिळत नाही आहेत, लोकांची कामं होत नाही आहेत, त्याच्यामुळे लोकांनाही कळतं आहे. त्यामुळे पावसाळा पाऊस आहे, MUMBAI ही समुद्र किनाऱ्याचं बेट आहे, पण नियोजन भविष्यात चांगलं व्हायला पाहिजे.